हरिओम, नमस्कार. मी रुपाली, RupaliFashionमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर ही पहिल्यांदा मी इथे पट्टी एक इंचाची कट करून घेतलेली आहे लांबडी. त्यानंतर मी मेन पीस आहे तो पण कटिंग करून घेतलेला आहे आणि अस्तरचा पण कटिंग करून घेतलेला आहे. तर इथे मी गळा उंची आणि गळा रुंदी टाकून घेत आहे. आणि त्यानंतर इथे जे आपण डिझाईन करणार आहे पानगळ्यामध्ये बॅक साईडला खूप सुंदर आणि छान अशी डिझाईन होती आपली. तुमच्या लक्षात आलंच असेल, थंबनेल मी जे ठेवलेलं आहे ती मी इथे आज तुम्हाला डिझाईन दाखवणार आहे. त्यानंतर इथे मी पान आकाराचा आकार दिलेला आहे. गोल आकार जो दिलेला आहे आतमधला तो मेन आपला गळा राहणार आहे आणि हो मेन आहे इथे डिझाईन आपली बसणार आहे या पान आकारामध्ये. तर आपल्याला अशा पद्धतीने दोन आकार देऊन घ्यायचे आहेत. खालचा जो आहे मी आता कटिंग करत आहे तो आपला पान आकार आहे. तर तो पहिल्यांदा आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. जो मधला ह्यो भाग आहे तो अजिबात कुठेही जाऊन द्यायचा नाही आहे कटिंग केलेला. त्यानंतर इथे बघू शकता अशा पद्धतीने पानगळा करून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर मेन पीस आहे तो इथे मी हातरत आहे, तशाच पद्धतीने तुम्हाला पण हातरून घ्यायचा आहे. त्याच्यावरती आपल्याला मेन जो पीस आहे तो व्यवस्थित पिना वगैरे लावून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता मी परत एकदा पिन लावलेले आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, जशी मी इथे पिन लावत आहे लावली आहे तशीच जर तुमचं कापड खूप हालत असेल तर दोन तीन ठिकाणी पिना लावून तुम्ही घ्या. त्यानंतर जसा आकार आपला आहे तसं पाव पाव इंचानी शिलाई घालवायची आहे पानगळ्यामध्ये. इथे बघू शकता मी कशा पद्धतीने पानगळ्यामध्ये शिलाई घालवलेली आहे. जशी मी इथे शिलाई घालवलेली आहे त्याच पद्धतीने तुम्ही शिलाई काम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आतमधला जो कपडा आहे तो कट करायचा आहे आणि छोटे छोटे इथे कट देऊन आपल्याला हा जो गळा आहे तो पलटून घ्यायचा आहे. तर चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसा वाटला हा ब्लाऊजचा गळा. तर खूप सुंदर आणि छान दिसतो हा गळा पाठीमागून, अगदी सोप्या पद्धतीत आहे हा गळा. त्यानंतर मी इथे पाठीचा गळा आहे तो म्हणजे पलटलेला आहे आणि पलटून शनी इथे आपल्याला दाब द्यायचा आहे. दाब देता वेळेस आपल्या चुन्या वगैरे पडणार नाहीत किंवा हे होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. जेणेकरून शनी कसं होतं, चुनी पडली तर ते छान नाही दिसत, वरती आपण टीचिंग काम करतो त्यावेळेला ते दिसून येतं. तर अजिबात कसल्याही परिस्थितीत चुनी पडून देऊ नका, एकदम व्यवस्थित झालं पाहिजे. इथे बघू शकता मी कशा पद्धतीने शिलाई काम केलेलं आहे. तुम्हाला आता गळा बघितल्यावर लक्षातच येईल. अशा पद्धतीने तुमचा आकार झाला पाहिजे तयार. तर मी इथे ही पाठीचा भाग आहे तो तयार करून घेत आहे. पूर्ण टीचिंग करून आपल्याला घ्यायचं आहे बॅक साईड. आणि एक्स्टर्नल जो कपडा राहतो आपला तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
आणखी नवीन तुम्हाला डिझाईन काही हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, किंवा कटोरी पेपर कटिंग किंवा तुम्हाला जे काही येत नसेल, नवीन असाल, शिकत असाल तर तुम्ही मला विचारू शकता. हा राहिलेला कापड जो आहे आपला कधीही एक्स्ट्रलनच काढायचा असतो ब्लाऊज पिसामध्ये आणि त्यावेळेला हा कटिंग करून टाकायचा राहिलेला कापड. थोडासा फास्ट व्हिडिओ केलेला आहे, बॅक साईड मी पूर्ण तयार केलेली आहे. तर इथे मगाशी ती पट्टी काढलेली दाखवलेली आहे. असा आपल्याला एक चौकोनी पेपर घ्यायचा आहे आणि हा जो गळा मगाचा मी तुम्हाला सांगितले कापड कुठेही टाकू नका. मेन जे कापड आहे हे ते आपल्याला अशा पद्धतीने गळा आखून घ्यायचा आहे. तुम्ही पेनाच्या साहाय्याने ते आखून घेऊ शकता. आपल्याला काय करायचं आहे, इकडून एक इंच तिकडून एक इंच एक्स्ट्रा एक्स्ट्रा जसा खालचा आकार आहे त्या पद्धतीनं एक एक इंचाने आपल्याला एक्स्ट्रा हे करायचं आहे. त्यानंतर इथे मी जी ग मगाची एक इंचाची पट्टी लांबडी काढलेली आहे मी तुम्हाला सांगितलंच, तर ती पट्टी मी अशा पद्धतीने होल्ड करून शिवून घेत आहे. दोन्ही साईडून आतमध्ये होल्ड करायची, एवढ्या साईजची एक सारखीच पट्टी काढून आपल्याला टिचिंग करून घ्यायचं आहे. व्हिडिओ जरा थोडासा फास्ट केलेला आहे कारण खूप मोठा व्हिडिओ होत आहे त्याच्यामुळं. तर इथे मी पूर्ण ही शिलाई दाखवत आहे कशा पद्धतीने शिवून घेत आहे. तशाच पद्धतीने जसे आपण नॉट्स बनवतो त्याच पद्धतीने फक्त हे काय करायचं आहे आपल्याला थोडीसं मोठी करायची आहे पट्टी, जेणेकरून आपण बॅक साईडला जी डिझाईन करणार ती दिसणार. अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. इथे बघू शकता आतला जो कपडा आहे तो मेन आहे आणि इथं आपल्याला आधी काय करायचं आहे, हा पेपर कटिंग करून घ्यायचा आहे जसा आकार आहे तसा. आणि इथे आपल्याला स्टेप बाय स्टेपमध्ये ह्या पट्ट्या एक लाईनमध्ये लावून घ्यायच्या आहेत. हे गोल आकार मधला झाला, मेन म्हणजे कस्टमरचा जो गळा आहे तो झाला आणि हे एक्स्ट्रलनं जे काढलं होतं कापड मी ते आपली तिथं डिझाईन बसणार, म्हणजे बॅक साईड जास्त ओपन पण दिसणार नाही आणि छान दिसते. आता पानगळा मी जो केला आहे तो खूप मोठा आहे, हे तुमच्या लक्षातच आलं असेल. त्यामध्ये आपल्याला पॅच बसवायचा आहे, हा डिझाईन पॅच बसवायचा आहे. तर कधीही अशा स्टेप बाय स्टेपमध्ये ह्या नॉट आहेत ती लावून घ्यायची आहे आपल्याला. ह्या पट्ट्या तयार केलेल्या आहेत तशा इथं ह्या पट्ट्या स्टेप बाय स्टेपमध्ये लावून घ्यायच्या. आता एकसारख्या पेपर फाटतो त्यामुळं जास्त हे करायचं नाही, म्हणजे असं काय करतो आपण गडबड करतो तर ती गडबड करायची नाही. पेपर लगेच शिलाई कामामुळे फाटतो. तर स्टेप बाय स्टेपमध्ये ह्या पट्ट्या लावून घ्यायच्या आहेत गोल आकाराला, मी ते घेतलेल्याच आहेत. त्यानंतर असं हळूहळू आपल्याला एकदम शिस्तामध्ये अडकवून घ्यायचे आहेत खालच्या बाय साईडला पण. त्यानंतर एवढी एक इंचाची पट्टी काढून घ्यायची आहे आणि गोल टाईपमध्ये आपल्याला काय करायचं आहे, इथं आकाराला ह्या गोल शिवून घ्यायची आहे ही पट्टी.
त्यानंतर इथं आपल्याला काय करायचं आहे, ही पट्टी होल्ड करायची आहे आणि जसं आपण गोट करतो तशी मी इथे आतमध्ये पलटलेली आहे. आता तुमच्या लक्षातच येईल ही पट्टी कशा पद्धतीने मी अशी पलटलेली आहे. अशा पद्धतीने पलटून घ्यायची आहे ती पट्टी. त्यानंतर इथे मी नॉट्स घेतलेले आहे, ती नॉट्स मी इथे लावून घेत आहे, तशीच तुम्ही पण लावून घ्यायची आहे नॉट्स. जशी मी ते लावत आहे नॉट्स त्या पद्धतीने तुम्हाला पण नॉट्स सॉरी नॉट्स नाही लेस लावून घ्यायची आहे. तर इथे मी ती लेस लावलेली आहे. त्यानंतर इथे बघू शकता आपला मेन जो गळ्यातला कपडा आहे तो जोपर्यंत आपला पॅच तयार होत नाही म्हणजे ब्लाऊज शिवून होत नाही तोवर कुठेही टाकून नाही द्यायचा, एकदम पूर्ण कंप्लीट होत असतो. म्हणजे जेवढा आपल्याला इथे आपलं ते मधला कापड आपण कट करून घेतलेला असतो तिथे मेन पिन लावून घ्यायची आहे, जेणेकरून काय होतं पिन लावल्यानंतर हलू नये कपडा, एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित हे झाला पाहिजे, दिसला पाहिजे. कापड लावता वेळेस म्हणजे आतला जो आपण हा पॅच आहे तो लावता वेळेस मेन म्हणजे जो गळ्याचा आकार आहे पान त्या पद्धतीने आपल्याला शिलाईकाम करायचं आहे. इकडं तिकडे समानच गेलं पाहिजे कपडा, अजिबात कमी जास्त खालवरती होऊ नये. पहिल्यांदा मी तिथं पिन अटॅच केली होती. पेपरावरती काम करायचं म्हणजे खूप अवघड असतं, म्हणजे कपडा फा म्हणजे पेपर फाटतो वगैरे, म्हणून शनी काय करायचं आपल्याला स्टेप बाय स्टेप हळूहळू. इथे बघू शकता मी जे कापड काढलं होतं त्याच साईजचा इथे मी पॅच बसवलेला आहे. तुम्हाला पण असंच करायचं आहे. आणि आतल्या साईडचा जो पेपर राहिलेला आहे आपल्याला तो काढून घ्यायचा आहे, क्लीन करून घ्यायचा आहे. आणि एस्टलनं जे खालची बाजूला जास्त झालं होतं ते काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी जसा आकार आहे पानगळ्याचा तशी लेस लावून घेतलेली आहे. तुम्हाला कशी वाटली ही डिझाईन ती तुम्ही नक्की सांगा. इथे मी नॉट्स वगैरे लावून ब्लाऊज तयारच केलेला आहे. बॅक साईड तुमच्या लक्षातच येईल बघितल्यानंतर. खूप सुंदर आणि छान हा गळा दिसतोय पाठीमागून. इथे बघू शकता मी इथे नॉट्स पण तयार केलेले आहे आणि ब्लाऊज पूर्ण प्रॉपर आपलं तयार झालेला आहे.